तुला जपणार आहे मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे दादासाहेबांना कळणार आहे तो अंबिकाचा काही एक अपघात झाला नव्हता, अंबिकाचा खून झाला होता, मायानेच अंबिकाचा खून केला होता. आता हे सत्य दादासाहेबांना कळणार आहे. ते कशा प्रकारात कळणार आहे चला तर जाणून घेऊया. डायरेक्ट आता इकडे शिवनाथच दादासाहेबांना सांगणारे, अंबिका माझी मुलगी होती, अंबिकाचा तो काही एक अपघात झाला नव्हता, ती आगीत काही एक जळून गेली नव्हती, इथे आग लावण्यात आली होती. माया, तुझ्या घरातली एक व्यक्ती माया, तिनेच त्या अंबिकाचा खून केला होता. एका रात्री तिथे अंबिका आणि माया दोघंही होत्या, तेव्हा तिथे तिने आग लावली होती. हे सगळं आता शिवनाथ डायरेक्टच दादासाहेबांना सांगणार आहे. त्याच्याने दादासाहेबांना कळून चुकणार आहे की हे सगळं काही एक अपघात घडून आला नव्हता. त्याच्याने आता डायरेक्टच मायाची आपल्याला हकलपट्टी होताना बघायला मिळणार आहे. प्रेक्षकांना एकदम जबरदस्त भाग असा आपल्याला बघायला मिळणार आहे हा. आता इकडे अथर्व स्वतःहूनच मीराला म्हणतो, सॉरी मीरा, माझी चुकी झाली, तू खूपच चांगली वागत होती, ही मायाच तुझ्याबरोबर कट कारस्थानं करत होती, त्याच्याने मला तुझ्यावर पण राग आला होता. इकडे वेदा पण अथर्वला म्हणणार आहे, सॉरी बाबा, माझी चुकी झाली, मला एक खूप मोठा गैरसमज झाला होता तुमच्या बाबतीबदला. आता दादासाहेबच ते सगळं सत्य घरच्यांच्या समोर सांगणार आहे. दादासाहेबांनी ते सगळं सत्य घरच्यांच्या समोर सांगितल्यावरती मायाची डायरेक्टच आपल्याला हकलपट्टी होताना बघायला मिळणार आहे. आता माया नवीन कट कारस्थानं तिचे चालू ठेवणारे बाहेरनं, आणि ते मायाचे कट कारस्थानं आता दरवेळेस सारखे मीरा फ्लॉप करणार आहे ते असा आता मालिकेमध्ये आपल्याला नवनवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता या मालिकेची थोडीशी स्टोरी आपल्याला चेंज होताना बघायला मिळणार आहे. तुम्ही हे सगळे भाग बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.